पायलीभर दळण दळून झालं आहे आणि दळण पूर्ण झाल्यानंतर ईश्वराचं अस्तित्व या चराचरात व्यापून आहे, त्या ईश्वराचे आभार मानताना ती ही जात्यावरची ओवी गुंफते. सरील दळण माझी उरली पायली, सोन्याची पाच फुलं भीमाशंकरी वाहिली. सरलं दळण माझं उरलं आठवा, सोन्याची पाच फुलं भीमाशंकरी पाठवा. घाली भीमाबाई भीमाशंकरा पायी पाणी, आगुचर इंद्राबाई हिला आवरत नाही. बारा महिन्याच्या चोवीस एकादशी, पारणा सोडावया जाय भीमाशंकरापाशी. दळण दळून झालं. जात्याच्या चारही बाजूंनी पांढऱ्या शुभ्र पिठाची शीग लागलेली आहे आणि आता दळण संपल्यावर पीठ भरण्याआधी ईश्वराचे आभार ती मानते आहे. देवा भीमाशंकराची भावपूर्ण मानसपूजाच जणू काही ती करताना दिसते. मनाचाच कलश, मनाचीच फुले, मनाचाच भोळा भाव भीमाशंकराच्या चरणी ती शेवटी अर्पण करताना दिसते. त्याचबरोबर भीमेचा संथपणा आणि इंद्रायणीचा खळखळाट या जात्यावरच्या ओवीमधून ती व्यक्त करताना दिसते. वसा सासर माहेरचा जात्यावरील ओव्यातील स्त्री मनाची प्रतिमा या पुस्तकामधील ही शेवटची ओवी. या ओवीमधून तिने मनोमन शिवशंकराचे आभार मानले आहेत आणि आपले कष्ट त्याच्या चरणी अर्पण करून ही ओवी संपते. या पुस्तकाचा देखील येथे शेवट होतो. परंतु अशा कितीतरी माता भगिनी असतील, अजूनही मौखिक परंपरेने चालत आलेला जात्यावरचा ओव्यांचा ठेवा त्यांच्याकडे असेल तर तो माझ्यापर्यंत पोहोचावा एवढीच परमेश्वराजवळ प्रार्थना करते. जात्यावरच्या ओव्या आणि ओव्या गाणाऱ्या या स्त्रिया जरी आज काळाच्या पडद्याआड गेलेल्या असतील तरीसुद्धा उरले सुरलेले मराठी मौखिक वाङ्मय या लोपलेल्या सुवर्णमुद्रा जतन करण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्वांच्या चरणी अर्पण करत आहे.